ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
ट्रॉलिंगद्वारे मासेमारी करणाऱ्या कर्नाटक येथील मासेमारी नौकेवर कारवाई करून ही मालपी नौका देवगड बंदरात आणण्यात आली आहे. या नौकेवर सात खलाशी उपस्थित होते. वीस डिसेंबरला शनिवारी ही कारवाई करण्यात आली. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत चौदा वाव अंतरात या बेकायदा मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्याच्या मासेमारी मलपी नौकेवर कारवाई करण्यात आली आहे.
मत्स्य व्यवसाय विभाग सतत सजग असून परप्रांतीय नौकांमार्फत होणाऱ्या अनधिकृत मासेमारीला आळा घालण्यासाठी कठोर पावलं उचलली जातात. याच धोरणांतर्गत महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत चौदा वाव अंतरात बेकायदा मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्याच्या एका मासेमारी नौकेवर यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. सागरी हद्दीत अंतरावर नियमित गस्तीदरम्यान ही कारवाई करण्यात आली. यात मलपी नौका पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना शीतल गस्ती नौकेद्वारे ही बेकायदा मासेमारी आढळून आल्यानं संबंधित नौका जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या नौका महारथी ही नौका मालक ज्योती एम हरिकांता यांची आहेत. नौका ताब्यात घेऊन ती देवगड बंदरात सुरक्षितपणे आणण्यात आली. नौकेवर आढळून आलेल्या मासळीचा लिलाव प्रक्रिया सुरू करण्यात आली असून संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर अहवाल सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या न्यायालयात सादर करण्यात येणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी आपल्या खात्याचा पदभार घेतला, त्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग सतर्क झालाय. ही कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग सागर कुवेसकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. उल्लेखनीय बाब म्हणजे गेल्या महिनाभरातील ही परप्रांतीय नौकेवर झालेली तिसरी मोठी कारवाई आहे. किरण वाघमारे यांनी पदभार घेतल्यानंतर मागील दोन महिन्यातील ही पाचवी कारवाई आहे. ही कारवाई किरण वाघमारे, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी यांच्या नेतृत्वाखालील पथकानं यशस्वीरित्या पार पाडली. त्यांना देवगड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा रक्षक संतोष ठुकरुल, धाकोजी खवळे, योगेश फाटक, अमित पानकर, स्वप्नील सावजी, सुजय जोशी यांचं महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलं. या नौकेत बांगडा, म्हाकूल आणि अन्य मासळी आढळून आली.